पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर रस्त्याच्या मध्यभागी मोठा खड्डा, त्यामुळे होणारे अपघात सीसीटीव्हीमध्ये कैद. पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर वडवळ स्टॉप येथे हॉटेल शीतल समोर रस्त्याच्या बरोबर एक मोठा खड्डा पडला आहे. तेथे अपघाताचे प्रमाण वाढले असून एकीकडे टोल वसुली जोरात सुरू आहे आणि एकीकडे सर्व फोर व्हीलर गाड्यांचे टायर मॅकवेल या खड्ड्यामुळे निघून पडत आहेत. असं किती नुकसान करून घ्यायचे आणि याला जबाबदार कोण, असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडला आहे. मागील पंधरा दिवसाखाली याच खड्ड्यामध्ये निरीक्षण करण्यास आलेल्या टोल प्रशासनाचा एक व्यक्ती मयत झाला आहे, तर दोन गंभीररित्या जखमी झाले आहेत. तरी देखील या खड्ड्यामुळे काम टोल प्रशासन करत नाही असा अर्थ होतो. अजून देखील टोल प्रशासनाचे डोळे उघडले नाहीत. आणखी किती सर्वसामान्य लोकांचे बळी गेल्यानंतर टोल प्रशासन जागा होणार आहे, असा प्रश्न नागरिक व्यक्त करीत आहेत. आज सकाळीच या खड्ड्यामध्ये बोलेरो कंपनीची गाडी अडकली होती आणि मोटारसायकलवरून आलेल्या दोन जणांचा अपघात देखील झाला आहे. स्थानिकांच्या मदतीने हे प्रकरण मिटले गेले, परंतु टोल प्रशासन हे सर्व बघून डोळ्यावर चादर ओढून शांत आहे. परंतु हा विषय लवकरच मार्गी लावावा अशी मागणी मनसेचे मोहोळ तालुका अध्यक्ष सोमनाथ मधुकर पोळ यांनी केली आहे. लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी नाही लागला तर येत्या दोन दिवसामध्ये मनसे स्टाईलने आंदोलन करू असा इशारा देखील त्यांनी यावेळी दिला आहे.
जय महाराष्ट्र. गेल्या पंधरा दिवसाखाली पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील हॉटेल शीतलजवळ एका भल्या मोठ्या खड्ड्यामुळे टोल प्रशासनाचा एक व्यक्ती अपघातात मृत्यू झाला असून दोन जण गंभीर जखमी आहेत. ते दोन जण अजून घरापर्यंत पोहोचत नाही, त्यांना डिस्चार्ज मिळत नाही तोपर्यंत आज सकाळपासूनच पाच गाड्यांचा तिथं भला मोठा अपघात झालेला आहे आणि टोल प्रशासन यावर पूर्णपणे झोपलेलं आहे असं आम्हाला वाटतंय. टोल प्रशासनानं या ठिकाणी लवकरात लवकर योग्य तो निर्णय घ्यावा, या खड्ड्याचा योग्य ती विल्हेवाट लावावी, अन्यथा मनसे विद्यार्थी सेनेच्या वतीनं तिथं भलं मोठं आंदोलन करण्यात येईल आणि त्या आंदोलनाला पूर्णपणे टोल प्रशासन जबाबदार असेल आणि त्यांनीच जबाबदारी घ्यावी ही या व्हिडिओच्या माध्यमातून मी विनंती करत आहे.